विकिपीडियाला माहितीचा स्रोत म्हणून पाहिलं जातं, मात्र त्यांनी अशी चुकीची माहिती दिल्यानं अनेकांना धक्का बसलाय. छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी विकिपीडियावर वादग्रस्त आणि चुकीची माहिती देण्यात आली, त्यामुळे शिवप्रेमींचे मन दुखावली आहेत. यात आणखी भर म्हणजे देशद्रोही फेम अभिनेता कमाल खाननं देखील छत्रपती संभाजी महाराजांविषयीचा चुकीचा मजकूर शेअर केलाय. हा वादग्रस्त मजकूर खरा असल्याचा दावा त्याने केलाय, त्यामुळे आणखी वाद पेटलाय. या सर्वांची गंभीर दखल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली. तो मजकूर तातडीनं विकिपीडियावरून हटवण्यात आलाय. देवेंद्र फडणवीस म्हणाले, सायबर विभागाच्या आयजींना विकिपीडियाशी बोलून तो मजकूर तातडीनं हटवण्याच्या सूचना दिल्या होत्या. विकिपीडियावर अशा प्रकारचं लिखाण राहणं चुकीचं आहे. विकिपीडिया भारतातून चालत नाही, तो ओपन सोर्स प्लॅटफॉर्म आहे. पण ऐतिहासिक घटना व्यक्तींबद्दल असं लिहिलं जाऊ नये, त्यासाठी नियमावली तयार करा असं विकिपीडियाला सांगण्यात येणार आहे, अशी माहिती फडणवीस यांनी दिली आहे.